नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय शासन निर्णयाच्यात काय म्हटलेलं आहे. येथील शासन निर्णयान्वये भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 229 अन्वये माननीय मुख्य न्यायमूर्ती यांच्या विशेष अधिकारांतर्गत माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व खंडपीठ औरंगाबाद येथील गट अ आणि गट ब कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्यास मान्यता देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयानुसार वेतन निश्चिती करताना तफावत निर्माण झाल्याच्या तक्रारी माननीय उच्च न्यायालयाच्या प्रशासनाकडे प्राप्त झाल्या आहेत. तसेच सदर संवर्गाच्या वेतन निश्चिती संदर्भात वेतन पडताळणी पथकाने आक्षेप नोंदवले होते. सदर शासन निर्णयानुसार वेतन निश्चितीच्या अनुषंगाने उद्भवलेल्या तफावतीबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई येथील प्रबंधक यांच्या समितीने केलेल्या शिफारशीनुसार शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्याबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी संदर्भाधीन क्रमांक 3 येथील पत्रान्वये शासनास विनंती केली आहे. त्या अनुषंगाने संदर्भाधीन क्रमांक 2 येथील शासन शुद्धीपत्रकानुसार सुधारित वेतन श्रेणीचे लाभ लागू करण्याबाबतच्या दिनांकामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. तथापि वेतन श्रेणीच्या अनुषंगाने उद्भवलेल्या तफावतीबाबत शासनाने दिनांक 19 एप्रिल 2022 मध्ये खालीलप्रमाणे शुद्धपत्रकाद्वारे सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व खंडपीठ औरंगाबाद येथील गट अ, गट ब कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणी सुधारणा करण्याबाबतच्या दिनांक 19 एप्रिल 2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये खालीलप्रमाणे परिच्छेद क्रमांक 1 अ समाविष्ट करण्यात येत आहे. 1 अ, माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व खंडपीठ औरंगाबाद येथील गट अ आणि गट ब कर्मचाऱ्यांचे दिनांक 1 जानेवारी 2016 रोजीच्या वेतन निश्चितीमध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात यावी. 1 एप्रिल 2004 रोजी किंवा त्यानंतर 1 जानेवारी 2004 किंवा त्यानंतर नियुक्त झालेले कर्मचारी ज्यांचे वेतन 1 जानेवारी 2016 रोजी रुपये 49,100 इतके निश्चित करण्यात आले असेल, त्यांना सुधारित वेतन श्रेणीमध्ये कोणती अतिरिक्त वेतनवाढ मंजूर केली जाणार नाही आणि उक्त वेतन मॅट्रिकच्या किमान वेतनावर वेतन निश्चित केलं जाईल. दिनांक 1 जानेवारी 2001 ते 31 डिसेंबर 2003 दरम्यान नियुक्त झाले कर्मचारी ज्यांचे वेतन 1 जानेवारी 2016 रोजी 49,100 इतके निश्चित करण्यात आले असेल, त्यांना सुधारित वेतन श्रेणीमध्ये एक अतिरिक्त वेतनवाढ मंजूर केली जाईल. परिणामी त्यांचे वेतन रुपये 50,600 इतकं निश्चित केलं जाईल. 1 जानेवारी 1998, 1 जानेवारी 1998 ते 31 डिसेंबर 2000 दरम्यान नियुक्त झाले कर्मचारी ज्यांचे वेतन 1 जानेवारी 2016 रोजी 49,100 इतकं निश्चित करण्यात आलं असेल, त्यांना सुधारित वेतन श्रेणीमध्ये दोन अतिरिक्त वेतनवाढ मंजूर केली जाईल. परिणामी त्यांचे वेतन 52,100 इतकं निश्चित केलं जाईल. दिनांक 31 डिसेंबर 1997 पूर्वी नियुक्त झालेले कर्मचारी ज्यांचं वेतन दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी 49,100 असेल निश्चित करण्यात आलं असेल, त्यांना सुधारित वेतन श्रेणीमध्ये तीन अतिरिक्त वेतनवाढ मंजूर केली जाईल. परिणामी त्यांचं वेतन हे 53,700 निश्चित केलं जाईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाच्या शासनाने आपला समजला असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.